शेवटी घराच्या बाहेर समाजासाठी गेलो होतो म्हणजे काय याला दुसरं काही काही कारण नाही समाज प्रगतीकडे गेला पाहिजे समाज समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी आपण आपलं घर सोडलो हे राज्यात आणि देशात क्वचितच असं घडतं की स्वतःचा परिवार सोडून माणसं जनतेसाठी उठतात हे असं शक्यतो होतच नाही परंतु आपण असा निर्धार केला होता की या समाजाला मिळून द्यायचं आरक्षण त्याशिवाय नाही घरी यायचं आणि आपण तो पण पूर्ण केलेला आहे आपण तो अर्धवट ठेवलेला नाही आपण कुठलंही काम करताना अर्धवट कधीच ठेवत नाहीत आपण सत्तावन्न लाख मराठ्यांना नोंदी मिळून दिल्या त्या माध्यमातून दोन करोड मराठ्यांना आरक्षण मिळते आणि ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांचा म्हणजे गणगोतातील सगळे सोयरे यांच्यासाठी राजपत्रित अध्यादेश आपण काढला आहे म्हणजे तिथंही मराठे जिंकलेच कुठेच मराठे अपयशी झाले नाहीत प्रत्येक जागेवर मराठ्यांनी यश मिळवलं मुंबईला त्या दिवशी शांततेत मराठे गेले आणि आरक्षणाचा शांततेत कायदाच घेऊन वापस आले ज्यावेळेस मुंबईसह महाराष्ट्रात गुलाल उदाळला त्यावेळेस मात्र माझ्या मागं सुरू झालं की आता तुम्ही घरी गेलं पाहिजे तुम्ही घरी गेलं पाहिजे मी नाही बोललो त्यांना मुंबईमध्येच आमच्या ठराविक एक चारशे पाचशे लोकांना माहिती म्हणलं आत्ताच मला, मला नाही जाता येणार ना। परंतु ते म्हणलं इतकं ऐकताय समाजाचं मग एकदा काय झालं म्हणून मला आज तेही जाहीर करायचं आहे की दोन दिवसाचा पाहुणा म्हणूनच मला शक्यतो राहावं लागणार आहे समाजाच्या हट्टापाई आपण बी कुटुंबाकडे गेलो पाहिजे म्हणून आपण आलो कारण त्या कायद्याची अंमलबजावणी होईपर्यंत मी शांत नाही बसणार कारण सगळ्या सोयऱ्यांचा कायदा बनलाय पण त्याची अंमलबजावणी होऊन महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला घराघरातल्यांना प्रमाणपत्र ज्या दिवशी मिळतील आता झाली दिवाळी त्या दिवशी गुलाल उदाळा महाराष्ट्रभर दिवाळी झाली परंतु ज्या कायदा खेचून आणला त्याच्यासाठी दिवाळी झाली त्या कायद्याची अंमलबजावणी झाली मग तुम्ही महाराष्ट्रात महादिवाळी बघा आणि विजयी सभा कशी असते आणि मग गुलाल काय असतो तो मला त्या दिवशी कळत म्हणून मला नावीला जाणं समाजाच्या अंमलबजावणी त्या कायद्याचे होईपर्यंत मला थांबताना येणार कारण दहा फेब्रुवारीला मी मराठा समाजासाठी आव्हान केलं की या कायद्याचं रूपांतर या अध्यादेशाचं रूपांतर कायद्या झाल्याशिवाय आणि कायद्याचं रूपांतर अंमलबजावणी झाल्याशिवाय मी थांबणार नाही म्हणून मी दहा फेब्रुवारीला अमरो उपोषणाचा पुन्हा कठोर समाजासाठी निर्णय घेतला आहे घरी येणं जाणं म्हणजे समाज म्हणूनच आलो आहे आजसुद्धा कारण कुटुंब ज्या ज्यावेळेस मला भेटीला हॉस्पिटलकडे यायचं त्यावेळेस समाज म्हणूनच यायचं चा। आंदोलन ठिकाणी कुटुंब कधीच आलं नाही कारण मी ज्यावेळेस ज्या दिवशी समाजाला कुटुंब मानलं आहे त्या दिवशी अगोदर समाज आणि नंतर कुटुंब या प्रतिज्ञेवरती मी आजही ठामे जसं समाजाच्या घरी जातो समाजाच्या गावात जातो तसाच आज मी समाजाच्या घरी आलो आहे म्हणून आलो आहे शेवटी मी परिवार आणि कुटुंबासाठी येईल अंमलबजावणी झाल्याच्या नंतर आज मात्र मी एका समाजाच्या घरी आलो आहे किंवा समाजाकडंच आलो आहे आस, असं असं अशा स्वरूपाचं आम्ही आज आलेलो आहे की समाज आणि समाजाचा शेवटचा माणसाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी नाही थांबणार समाजाने कारण इतका अपार प्रेम मी इतका आहे की असं वैभव कोणाच्याच वाट्याला नाही येणार ना। इतका मी वैभव माझ्या वाट्याला आलं मायाचं की मराठा समाज काही पण करण्यासाठी आज एका पायावरती तयारी मग त्या समाजाशी दगा फटका किंवा गद्दारी मी नाही करू शकत ज्या समाजाला हाक मारली की काही करण्याची तयारी ज्या दिवशी मुंबईला जायची हाक मारली चौसष्ट किलोमीटरवर मराठा बसत नव्हता इतक्या ताकते मराठा आला मग मी त्या मराठ्यांना अर्ध्यावर नाही सोडणार घरी आलो म्हणजे काय मी काही विशेष नाहीच हे माझ्यासाठी नाही आणि समाजासाठी पण नाही घरी जसं समाजाच्या घरी जातो तसं इथं आलोय परंतु काहीतरी कडीला लावलेलं आहे आता काहीच राहिलेलं नाही फक्त अंमलबजावणी राहिली आणि एकदा अंमलबजावणी झाली घराघरातल्या मराठ्यांचं कल्याण झालं आणि त्या अंमलबजावणीसाठी लढण्यासाठी मी दहा तारीख घोषित केली मी उगा आता एक दोन दिवसासाठी पाहुणा म्हणून एक समाजाचं घरी म्हणून थांबणारे आणि पुन्हा मैदानात उतरणारे या समाजासाठी शेवटच्या मराठ्यांना आरक्षण मिळेपर्यंत आमचे पप्पा आमच्या घरी आले पण ते वडील म्हणून पाहुणा म्हणून आल्याचं खूप दुःख होतं पण ही वेळ सरकारने आणली सरकारला पण थोपवल्याशिवाय इच्छा होती पप्पाला जवळून पाहण्याची पप्पाला भेटण्याची ती पूर्ण झाली पण सरकारने सरसकट आरक्षण देऊन त्यांना आमचं कायमचं आमचं वडील म्हणून आमच्या घरात आणून सोडव म्हणजे कुटुंब समाजासाठी थोडं कष्ट थोड थोडा त्याग करणं पडतच तो आम्ही नक्कीच करू पण पुढच्या वेळेस आणि पप्पा नक्कीच पूर्ण आरक्षण घेऊनच घरी येतील उड़ा में सरका बरे बरे वाट जाले करता तो सरकार पण जर पप्पाचं बरं जीवाचं बरं वाईट झालं उपोषण तर सरकारला आम्ही सोडणार नाही एवढी जर आमची घोषणा आहेत दररोज प्रतिक्षा मागच्या दोन का असं वाटत होतं आज येतील उद्या येतील खूप आनंद झाला की आज घरी आले त्याचा परंतु त्यांनी आता सांगितलं की मी समाज म्हणूनच घरी आलो याचं दुःख म्हणजे सरकारच आहे जर सरकारने अंमलबजावणी लवकरात लवकर केली असती तर ते नक्कीच माझे पती म्हणूनच घरी आले असते पण खूप दिवसापासून आपली प्रतीक्षा होती मागच्या तीन दिवसात तर तुम्ही अगदी जातकाप्रमाणे वाट पाहत बसलेला होता हो असं वाटत होतं की, की वाट ते लोक त्यांनी ज्या दिवशी सांगितलं एकतीस तारखेला घरी जाणार तर एकतीस तारखेच्या दिवशी दिवसभर मी त्यांची वाट पाहत होते प्रत्येकाच्या मनापणातील मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाण्यास विसरू नका